शाळेकडे घेऊन जा तुझ्या, समुद्राच्या काठची शाळा दाखव चल. बघायला मिळेल ना एवढी छान खाडी आणि त्याच्या खाडीच्या बाजूला प्राथमिक शाळा मळईतली.
घरी खाना.
चला आपण वेदू फेरी मारतोय. गावी आल्यावर मजा मजा. आंबे लागले आहेत तसे.
आता खाली पण आले ते. हे मी काढून.
अरे दे मी काढीन नाही, ते छोटे आहेत सोनू.
ते मोठे झाले ना ते बघ ना ऐकायला.
चल. सकाळी सकाळी आम्ही बाहेर पडलो फिरण्यासाठी. ही आहे आमच्या मळईतली खाडी. इथे मासेमारी पण सुद्धा केली जाते. आणि सकाळ सकाळचं हे कोवळं ऊन आणि हा सुंदर सूर्योदय आणि एका साईडला सूर्योदय आणि संध्याकाळी या दुसऱ्या साईडला सनसेट, दोन्ही पण खूप छान. सकाळी सकाळी आम्हाला खाली गेल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे मासे बघायला मिळतात. मुळे आणि कालवं हे नेहमीच असतात, पण छोटे छोटे मच्छी, शेंगटा, बांगडे आणि पाशाळा कुठले ना कुठले वेगवेगळ्या प्रकारचे मिळतात, ज्याचे मला नावंसुद्धा माहीत नसतात.
काढूक नाही
हो, आता किती आणि मी आलं.
सगळी जाऊन लोक खरवडतात.
हो.
तुम्ही कुठे आला? त्याचं पाणी ठेवतो सर्व जमणार नाही ना.
हे परत पाण्यात ठेवावं लागतं ना
विक्री व्हायला पाहिजे ना तो. हो हो, नाही जसे झाले की नाही परत आपलं ह्या आपटतो आपटा आपटा.
हम्म.
ओ अजून जिवंत आहे.
हे काय आहे?
ते घरी खाण्यापुरतीच झालं मग हे. आता चान्सच नाही आता.
आता पकड.
हा शेंगटा आहे जाडा तरी. जिवंत आहे ग अजून पण.
ते तर मी बोलतो जिवंत आहे.
कसा करतोय ग, तोंड बघ त्याचं, श्वास घेतोय तो आत्तासा. देव त्याला आत्मा शांती दे. बांगडा बघ, बांगडा मस्त ना.
हे दररोज साफ करून ठेवा, परत हे करा आल्यावर.
चला आपण जाऊया. ए चल आयुष, मला शाळेकडे घेऊन जा तुझ्या, समुद्राच्या काठची शाळा दाखव चल. सकाळी सकाळी ती शाळा आहे ना, ती लाईट दिसते ना तिथे तिची शाळा आहे, छोटीशी ब्लिंक होते तिथे.
आहे. अरे भरपूर आहे.
असे जाऊया वरती.
की
चैतन्यांची कबुतरा बघ हे.
खरोखरची आहे.
हा.
पाळ हे करतात का?
बाळगलेली आहेत ती, परत आता घरात जातील.
घरात बरोबर जातात
एक दोन नाही.
ते बघ. चला, गेट सेट गो.
शाळेकडे या तुम्ही.
हां चला, डायरेक्ट शाळेकडे.
शाळेकडे या. भाजी.
आयुष्य शाळेमध्ये जायला किती दोन घाटी चढा, दोन घाटी उतरायला ना.
जाताना ही घाट चढायची, एक घाट उतरायची, दोन उतार जाताना, दोन उतार येताना, दोन घाटी.
हां हां, नंतर शाळा मिळेल.
जाताना तो.
खरंच लावली आहेस बटाट्याची झाडं शाळेत पण? चल जाऊया.
मी मॅडम
हे ते जाऊन दे. दादा
काय सांगताय ना, प्रकल्प प्रकल्प.
काय आहे ते? कसलो
ते खडकात भेटतात ते असे सुईत होऊन लावले. हय हय हय.
खडका? त्या आतमध्ये ड्रम ठेवले आहेत असे, आणि त्या ड्रममध्ये काहीतरी हाय यवा हवई यवा. हां बोल, काय आहे हे?
जावा याच्या आतमध्ये आता.
मी काय जाऊ?
हा, जाम बसा, मस्त व्हिडिओ व्हिडिओ काढा.
<laughs>
जाऊन येऊ मी.
मला वाटलं तू काहीतरी दाखवतोयस.
जाऊन येऊ, येतो सांग.
तिथपर्यंत जाशील?
ह्याच्यावर.
ह्याच्यावर बसायचं आणि ती जी आतमध्ये रस्सी दिसते ती ओढत ओढत तिथपर्यंत जायचं.
पण असंच नाही, मी असंच तर जाणार आणि वरती येणार.
चल बाबा, मग तुझी शाळा.
तुमका मासे सोडले.
हां हळू हळू हळू.
ही आयुषची हँडरायटिंग आहे.
हां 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 हां, हळू. हां, तू मासे दाखवतोय. शाळा. ही पळाले ते कसे?
त्यांना तिकडनं व्हिडिओ करणार
ही भुर, ही काय पळतायत बघ. ते बघायला मिळेल ना, एवढी छान खाडी आणि त्याच्या खाडीच्या बाजूला प्राथमिक शाळा मळईतली.
आयुष्य हँडरायटिंग आहे बघा.
जा. हा तुझा समोरचा वर्ग, अंगणवाडी.
हे चौथीचं वर्ग.
आणि चौथी.
दुसरी आणि चौथी. ही अंगणवाडी जामसंडे मळई सुस्वागतम.
टीचर्स.
काय हे रंगमंच विद्यार्थी म्हणजे इथे कार्यक्रम होत असतील ना?
झाले, डान्स केला मग.
काय म्हणतोस?
मॅडम, हा बघा माझं चित्र.
दाखव.
आयुष्य इयत्ता
छान काढलंयस. हे दाखव जरा, दाखव.
हा माझा कंजूस मित्र.
आपले सहर्ष स्वागत. हे पण उघडून दाखव ना मला. छान आहे.
हे बघा. लहान.
कसलं झाड आहे हे?
बटाटा.
नक्की मी कधी बघितलं नाही म्हणून. कोणी लावलं हे?
कट करायला.
आणि इकडे काहीतरी पहिली ते चौथीपर्यंतच आहे.
चौथी आणि दुसरी बस.
पहिली, चौथी आणि दुसरी. पहिली कुठे मग?
पहिली तिकडे, तेव्हा ती लावीला 11.
म्हणजे टोटल शाळेत 11 आहे आणि मग 11च मुलं आहे पूर्ण या मळई शाळेत. चला, वेदू मला काहीतरी दाखवतोय.
बीच वगैरे मेन.
हां.
हे बघ सगळं आणि वरती बघ काय आहे.
काय आहे? अरे हां.
आणि हा बघ सिंधुदुर्ग किल्ला.
आयुषने शाळा दाखवली. अरे आता कळालं ते काय आहे ते. शिनाने कालवाचा प्रकल्प आहे, प्रकल्प आहे तो.
मम्मा, ते बघ तिकडे किती आहे.
व्हिडिओ बघूया, चला चला.
मळईतली ही खाडीच्या बाजूला सुंदर शाळा तुम्हाला कशी वाटली ती नक्की सांगा. आणि हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.